Sach ka sath SS news मध्ये आपले स्वागत आहे. आज स्वप्निल अण्णा अनिल जाधव युवा मंचच्या वतीने औसा लातूर रोडवर भीषण अपघात झाला होता. त्याच्या संदर्भात एक दिवसीय आंदोलन सुरू आहे. आपण जाणून घेऊ की आंदोलन करण्याची वेळ कशामुळे आली, की एखादी घटना, एखादी अपघात घडल्यानंतर शासनातर्फे नियमानुसार विमा वगैरे ज्या सुविधा आहेत, तरी पण आंदोलन करण्याची का वेळ आली, हे आपण आंदोलनकर्त्याकडून जाणून घेऊ. काही अपघात केव्हा घडला आहे?
तारीख 29.
तुम्हाला शासनाकडून काही मदत मिळाली आतापर्यंत?
अजिबात नाही.
काय कारण काय आहे की आपल्याला आंदोलनापर्यंत बसायची गरज पडली?
29/5/2025 रोजी हा अपघात उजना ते हौशाच्या दरम्यान घडला. परंतु जे गोपाळ रांगे आहेत त्यांना लातूर येथे रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं, तेव्हा दोन्ही ट्रॅव्हल्स मालक किंवा प्रशासनानं जाऊन त्यांची विचारपूस केली नाही. ट्रॅव्हल्स असतील, कुठल्याही गाड्या असतील, तर त्याच्यावर एक प्रवाशाचा विमा असतो. ते विम्याची सुद्धा त्यांना रक्कम मिळवून देण्याचा प्रयत्न केला गेला नाही. म्हणून आज या ठिकाणी ट्रॅव्हल्स मालकाला आणि प्रशासनाला जाग आणण्यासाठी आज आम्हाला या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन करावं लागत आहे.
आपण पाहू शकता की शासनाकडून कसलीही मदत या अपघातग्रस्तांना मिळाली नाही, म्हणून तीव्र प्रकारे उदगीर उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन, एक दिवसीय आंदोलन होत आहे. मोठ्या संख्येने अपघातग्रस्त यांचे नातेवाईक व सामाजिक कार्यकर्ते जमले आहेत. धन्यवाद. आपल्या सोबत स्वप्निल अण्णा अनिल जाधव युवा मंचचे अध्यक्ष प्रतीक कांबळे आहेत व या आंदोलनाचं त्यांनी नियोजन केलं आहे. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की हे आंदोलन कशामुळे व आंदोलन करण्याची आपल्याला का गरज पडली.
अनेक वेळा पत्रव्यवहार करून सुद्धा गेली 3-4 वेळेस पत्रव्यवहार केलो, 30 तारखेला केलो, 4 तारखेला केलो, पण प्रशासनाने कुठल्याच प्रकारची दखल घेतली नसल्यामुळे आज धरणे आंदोलनाला त्यांच्या परिवाराला घेऊन आम्हाला धरणे आंदोलन करत बसलो आहे. तरी प्रशासनाला आमची अशी विनंती आहे, त्यांच्या कुटुंबाला कुठल्या तरी प्रकारची आर्थिक मदत मिळावी ही आमची मागणी स्वप्नील अण्णा युवा मंचच्या वतीने आहे. तरी प्रशासनाला अशी विनंती करतो की लवकरात लवकर त्याने त्यांच्या कुटुंबाला कुठल्याच प्रकारची मदत करावी.
जसं विमान अपघात घडला, करोडोच्या मात्रात आर्थिक मदत देण्यात आली, पण जिथे कुठे अशी घटना होती तिथे मोठ्या प्रमाणात मदत दिली जाते. पण उदगीरमध्ये व लातूर जिल्ह्यामध्ये हा अपघात घडला असताना यांना तशी मदत मिळाली नाही, याबद्दल आपण प्रशासनास काय म्हणाल?
तसं म्हणलं तर इथलं प्रशासन गांडू आहे असं मी म्हणतो. अनेक ठिकाणी असे प्रकार घडले, प्रत्येक ठिकाणी मदत झाली प्रशासनाच्या वतीने, पण लातूर जिल्ह्यात कुठलाही अपघात झाला, कुठलाही नुकसान झालं तर कुठल्याच प्रकारची हे शासन इथं लातूर जिल्ह्याला मदत करत नाही. तर अशा गांडू प्रशासनाला एवढीच विनंती करतो, प्रत्येक कुटुंबामध्ये जेवढे अपघातामध्ये जखमी झालेत तेवढ्या अपघातातल्या मृत्यू पडलेल्या 2 व्यक्तींना आणि 19 जखमी झालेल्या प्रवाशांना 5-5 ते 25-25 लाखाची मदत करावी ही अशी मागणी स्वप्नील अण्णा युवा मंचच्या वतीने करतो.
नमस्कार, मी किरण सूर्यवंशी, मास संघटना तालुका अध्यक्ष उदगीर. सर्वप्रथम या ठिकाणी आजच्या या एक दिवसीय आंदोलनाला माझ्या संघटनेच्या वतीनं सन्माननीय महासंघटने संस्थापक अध्यक्ष आदरणीय राजाभाई सूर्यवंशी यांच्या आदेशाने यांना मी जाहीर पाठिंबा आमच्या संघटनेच्या वतीने देत आहे. स्वप्नील अण्णा जाधव युवा मंच यांच्या वतीने आज या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येत आहे. खऱ्या अर्थानं हे आंदोलन व्हायला नको आहे. आंदोलन करण्याची वेळ येऊ नये, प्रशासनाने याची दखल घ्यायला पाहिजे होती. परंतु दुर्दैव आमचं असं आहे, या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अपघात होतात, अनेक ठिकाणी नुकसान होतं, तात्काळ त्यांना मदत मिळवली जाते. परंतु या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये अशा प्रकारचा घटना अशा घडत नाहीत, हे आमचं दुर्दैव आहे. कदापि जात बघून प्रशासन मदत करतं का, हा सुद्धा आमच्या समोर प्रश्न उपस्थित झालेला आहे. आज लांडगे परिवाराची परिस्थिती अतिशय हालाकीची आहे.
त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी प्रवास करत होत्या, त्यांचा सुद्धा उजवा पाय त्या ठिकाणी जखमी होऊन ते गंभीर आज जखमी आहेत. त्यांच्या पतीचा मृत्यू झाला. मृत्यू कोणत्या कारणाने झाला हे जर प्रशासनाने लक्षात घेतलं तर त्यांना कळेल की पैशाच्या अभावी त्यांचा मृत्यू झालेला आहे. त्या परिवाराकडे पैसे नव्हते, त्यांचा उपचार दरम्यान मृत्यू झाला. महाराष्ट्र शासनाला आणि केंद्र शासनाला आम्ही या ठिकाणी विनंती करतोय, आपण तात्काळ लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि ह्या परिवाराला 15 ते 20 लाख रुपयाची आर्थिक मदत करावी. अन्यथा महाराष्ट्रभर स्वप्निल अण्णा जाधव युवा मंच आणि मातंग अस्मिता संघर्ष सेना मास या संघटनेच्या वतीनं तीव्र असे आंदोलन केले जातील आणि आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. त्या परिवाराला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आज आम्ही फक्त या ठिकाणी एक दिवशी आंदोलन करतोय, येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्यांना न्याय मिळेपर्यंत आंदोलन करणार हे इशारा या ठिकाणी तुम्हाला देतोय. धन्यवाद, धन्यवाद.
30/5/2025 रोजी औसा ते तुळजापूर या महामार्गावर ट्रॅव्हल्सचा ऍक्सिडेंट झाला आणि त्याच्यामध्ये नाव काय तुमचं? गोपाळ विठ्ठलराव लांडगे यांचा उपचारादरम्यान हॉस्पिटलमध्ये मृत्यू झाला आणि लष्करी भीमा संघटना यांच्याकडनं उदगीरचा शहर अध्यक्ष या नात्याने माझ्या संघटनेकडनं पूर्ण पाठिंबा देतो. प्रशासनाने याच्यामध्ये लवकरात लवकर दखल घेऊन त्या आता जर त्यांच्या जर पत्नीचा जर पाय बघितला तर पूर्णपणे जवळही करता येत नाही आणि लांबही करता येत नाही. मुलाच्या डोक्यामध्ये मार आहे आणि एवढी बिकट परिस्थिती असताना सुद्धा आंदोलन करण्याची वेळ या ठिकाणी येत आहे. तर प्रशासनाने याच्यामध्ये लक्ष घालून लवकरात लवकर लांडगे कुटुंबाला न्याय द्यावा. एक धरणी आंदोलन याच्यावरती जर कारवाई जर प्रशासनाने जर नाही केली तर तुम्हाला सांगतो की तीव्र आंदोलन लष्करी भीमा संघटना, स्वप्नील भैया युवा मंच आणि मास संघटना यांच्या वतीनं तीव्र आंदोलनाचा आम्ही इशारा या ठिकाणी देत आहोत. प्रशासनाने याच्यामध्ये लवकरात लवकर दखल घेऊन आणि आज रोजी हा निर्णय पूर्णपणे झाला पाहिजे हे सर्वांच्या वतीने मी सांगत आहे.